हाय, हॅलो, नमस्कार, अस्सलाम वालेकुम. कशा आहात सगळीजण? तर आज आपण दिवाळी फराळमधील तिसरी रेसिपी बघतोय, भरपूर लेयर्स असलेली खाजाची रेसिपी, ती ही अगदी सोप्या पद्धतीने, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर पाकातले रवा लाडू आणि खुसखुशीत अशा शंकरपाळीची रेसिपी पाहिल्या नसतील तर त्या देखील नक्कीच पहा. या सगळ्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला फार पसंत पडलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी या व्हिडिओला छान असं प्रेम दाखवले आहे, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आता चला रेसिपी सुरू करूया. तर किचनकडे थोडंसं दुर्लक्ष करा. मला फार जणांची कमेंट होती की ताई तुमचं किचन दाखवा, तर किचनच्या पाठीमागं माझी एक मोठी स्टोरी आहे, तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंट्समध्ये सांगा. आता इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे, मेजरिंग कपने घेतलेला आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटीचं माप घेऊ शकता. यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक चमचा तूप टाकून छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीचं मळून घ्यायचं आहे. छान कणिक मळून घेतल्यानंतर अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे. कणिक भिजेसपर्यंत आपण इथं साटा बनवून घेऊयात. साटा बनवण्यासाठी दोन चमचे मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज लागल्यास अजून एखाद चमचा तुम्ही तुपाचा वाढवू शकता आणि अशा कन्सिस्टन्सीचा साटा बनवून घ्यायचा आहे. आता इथं पीठ भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे, काढून घेऊयात आणि छान असं पाच मिनिटे मळून घेऊयात. सुकं पीठ लावून मळून घ्यायचं आहे. मी ओट्यावरतीच ही प्रोसेस करत आहे. ओटा अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामुळे काही कमेंट करू नका की ओटा स्वच्छ आहे वगैरे नाही. पीठ छान मळून घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याला लाटून घ्यायचं आहे. आता लाटताना चपाती पराठा यांच्यासारखं गोल लाटून घ्यायचं नाही, तर सरळ आपल्याला लांब आकारामध्येच लाटून घ्यायचं आहे आणि होईल तितकं पातळ असं लाटून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला तीन चार वेगवेगळ्या चपात्या लाटून घ्यायच्या नाहीत, तर एकच अशी लांब लाटून घ्यायची आहे. हवं असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये करू शकता. इथं मी थोडंसंच पीठ घेतलेलं होतं, त्यामुळे एकाच बॅचेसमध्ये मी हे लांब असं लाटून घेतलेलं आहे. आता जो बनवलेला साटा आहे तो साटा व्यवस्थित याच्यावरती लावून घ्यायचा आहे आणि सगळीकडे व्यवस्थित असा हाताच्या मदतीने पसरवून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकाल इतकी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सगळं साटा लावून घेतल्यानंतर आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि फोल्ड करताना घ्यायची काळजी म्हणजे अगदी टाईट असं एकसारखं फोल्ड करून घ्यायचं आहे. लूज असं फोल्ड करू नका, म्हणजे व्यवस्थित याचे लेयर्स निघणार नाहीत. टाईटच फोल्ड करत जा. बघू शकता व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्या पद्धतीनेच तुम्ही करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन होऊन जाते. तर मी इथे छान असं टाईट करून घेतलेला आहे रोल हा. आता पुन्हा थोडंसं रोल करून घेते व्यवस्थित. आता यानंतर आणखीन एक मेन प्रोसेस करून घ्यायची आहे, ती म्हणजे वरून थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं फ्लॅट करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मार्केटसारखे खाजा इथं बनवून तयार होतात. परफेक्ट असा शेप येतो वरून असं फ्लॅट करून घेतल्यानंतर. आता यांना कट करून घ्यायचं आहे. कट करण्यासाठी इथं मी नवीन सुऱ्या मागवलेल्या होत्या, मीशोवरून मी या सेलमध्ये मागवलेले आहेत, जवळजवळ एकशे सत्तरला भेटलेले आहेत. तीन सुऱ्या आहेत, त्याच्यासोबत कवर देखील आहे आणि इतक्या छान आणि मस्त आहेत. तुम्हाला सुद्धा या सुऱ्या मागवायच्या असतील तर तुम्ही टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून मागवू शकता. अगदी कमी बजेटमध्ये मस्त असं आपल्याला हे प्रोडक्ट भेटतं. आणि दुसऱ्या दोन्ही चाकूंचं देखील तुम्हाला मी रिव्ह्यू देणारच आहे नंतर. तर छान असं मी कट करून घेतलेलं आहे, तुम्ही याची साईज बघू शकता, या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला याचे लेयर्स मी दाखवते. मधून एक काढून घेतलेलं आहे, बघू शकता किती छान अशा लेयर्स यामध्ये आलेले आहेत. सगळ्याच खाजामध्ये अशा छान लेयर्स आलेले आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त अशा लेयर्स आलेले आहेत. आता हे बाजूला ठेवून देऊयात आणि आपण आता साखरेचा पाक बनवून घेऊयात. तर इथे मी दीड वाटी साखर घेतलेला आहे आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. यामध्ये दोन वेलच्या टाकून घ्यायच्या आणि मोठ्या गॅसवरती उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला इथं एक तारी पाक बनवायचा नाही, थोडंसं चिकट असं पाक तयार झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि शक्यतो कमीच पाक बनवायचा, कारण की जास्त पाक बनवला तर शिल्लक राहतो, तर मात्रा होतो. याकरिता थोडं थोडं पाक बनवून घेतलं तरीही चालेल. आता पाक बनवून तयार झालेला आहे, बाजूला ठेवून देऊयात आणि कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. आता तेलाचं टेम्परेचर जास्त गरम नको हवं आहे. तेल जर जास्त गरम असेल तर पूर्ण खाजा इथं बिघडतो. आणि तुम्हाला जर शेप द्यायचा असेल तर तुम्ही शेप देऊन घेऊ शकता, पण शेप द्यायची गरज नाही. बघू शकता विना शेपच आपले परफेक्ट असे खाजा बनवून तयार झालेले आहेत. थोडंसं तेल गरम झालं की यामध्ये बनवलेले खाजा टाकून घ्यायचे आहेत आणि मंद ते मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवरती अजिबात तळू नका, नाहीतर याच्यावरती डॉट्स येतात, म्हणजे याच्यावरती थोडे थोडे फुगे येतात समोशासारखे. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे तळून घ्या. आणि पहिले पाच मिनिटे तर अजिबात यांना चमचा लावू नका. पाच मिनिटानंतर याचे लेयर्स खुलू लागले की चमच्याने मिक्स करून घ्या आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करून छान असा कलर येऊसपर्यंत हे खाजा आता फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मस्त असा कलर आलेले आहेत, लेयर्स छान खुललेले आहेत. आता हे परफेक्ट असे तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आणि काढल्यानंतर आपण जो पाक बनवून घेतलेला होता त्या पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी छान असा पाक शोषला जातो. तर बघू शकता इथे मी हे काढून घेत आहे आणि जो पाक आपण बनवून घेतलेला होता तो सुद्धा गरम आहे, त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि झाकून दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून द्यायचं किंवा दुसरी बॅच तळूसपर्यंत ठेवून घ्यायचं. आता इथे बघू शकता की पहिली बॅच आपण खाजाची तळली, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर वाढलेलं आहे आणि दुसरी बॅच टाकल्यानंतर त्यावरती तुम्हाला फोड्या आल्यासारखे दिसतील, डॉट्स आल्यासारखे दिसतील. त्यामुळे तुम्ही पहिली बॅच तळून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये खाजा टाकून घ्यायचे आणि मग तळून घ्यायचं गॅस चालू करून लो टू मीडियम फ्लेमवरती. त्यामुळे तुमचे परफेक्ट असे खाजा बनले जातील. तीन मिनिटांनंतर इथे बघू शकता छान असा पाक शोषला गेलेला आहे. या खाजामध्ये आपण काढून घेऊयात आणि दुसरी तळलेली बॅच या पाकामध्ये टाकून घ्यायची आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत भरपूर लेयर्स असलेले खाजाची रेसिपी शेअर केलेली आहे.
सांगितलेल्या प्रमाणानुसार नक्कीच तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून पहा. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होणारी आहे, जास्त टाइम टेकिंग नाही, त्यामुळे नक्कीच ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या दिवाळीत ही रेसिपी ट्राय करता येईल. आणि हो, तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो केलं नसेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच फॉलो करा. बघू शकता आतपर्यंत पाक गेलेला आहे, मस्त अशा रसरशीत खाजा आपले बनून तयार झालेले आहेत. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि दिवाळीच्या असेच नवनवीन सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.